नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पसंतीक्रम संदर्भामध्ये सहावी ते आठवी, नववी ते दहावीसाठी विषयानुसार शैक्षणिक पात्रता कोणती आवश्यक आहे, कोणत्या विषयासाठी तुमची पदवी कोणत्या विषयातून गरजेची आहे, या संदर्भातील माहिती आपण पाठीमागच्या व्हिडिओमधून पाहिली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इयत्ता अकरावी ते बारावी या पदांसाठी कोणत्या विषयातून तुमची पदव्युत्तर पदवी आवश्यक आहे, गरजेची आहे, या संदर्भातील माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी जे सर्व पहा शैक्षणिक पात्रतेसंदर्भात जी आर आहेत, शुद्धीपत्रक आहेत, त्यांचा अभ्यास करून आपण ही माहिती पहा तुमच्या समोर पहा देत आहोत. तर यासाठी जे काय पहा जी आर असतील ते तुम्ही सुद्धा पहा अभ्यासायचे आहेत. जे सर्व जी आर आहेत ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला पहा अवेलेबल आहेत, तुम्ही सर्व जी आरचा अभ्यास करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा आणि सर्व जी आरचा अभ्यास करा. तर आता आपण एक एक विषयानुसार कोणती पात्रता आवश्यक आहे त्या ठिकाणी पहा पाहूया. तर अकरावी ते बारावीसाठी पहा शैक्षणिक अर्हता ही संबंधित विषयातील तुमची पहा पदव्युत्तर पदवी म्हणजे पहा M A, M S C, M com हे आवश्यक आहे. आणि अंतिम वर्षी ही या ठिकाणी तुम्हाला त्या विषयामध्ये पहा द्वितीय श्रेणी आवश्यक आहे. या ठिकाणी जी आर अनुसार पहा पन्नास टक्केची अट दिली आहे, परंतु याच्यामध्ये नंतर थोडासा बदल झालेला आहे, परंतु त्या संदर्भात कोणताही जी आर नाही. फक्त जे काही पहा कागदपत्र पडताळणीसाठीची जी पत्र आहे किंवा जो शासन निर्णय किंवा आपण त्याला म्हणून पडताळण्यासाठी जी माहिती दिली किंवा पत्र काढण्यात आलं तर त्याच्यामध्ये पहा द्वितीय श्रेणी पहा गरजेचे आहे या ठिकाणी पहा सांगितलेलं आहे. त्यामुळे पहा पन्नास टक्केची अट थोडीशी बाजूला ठेवता द्वितीय श्रेणी तुम्हाला असेल तर तुम्ही पात्र आहात हे समजून चालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्यावसायिक अर्हता ही बी एड तुमचा असायला पाहिजे, बी पी एड किंवा बी ए एड किंवा पहा बी एस सी एड असणं पहा गरजेचं आहे व्यावसायिक पात्रता. आता आपण पहिली जो पहिला जो विषय आहे तो म्हणजे पहा भाषा. पहा भाषा विषयासाठी अकरावी ते बारावीसाठी कोणतीही भाषा असेल त्यासाठी कोण पात्र असेल तर त्या त्या भाषेमधून तुमचं पदव्युत्तर पदवी एम ए असणं गरजेचं आहे. द्वितीय श्रेणीसह उत्तीर्ण पाहिजे किंवा जी समकक्ष क्रेडिट म्हणजे सी जी पी एस सह उत्तीर्ण असायला पाहिजे किंवा जी तुमची एन सी ई टी मान्यताप्राप्त संस्थे तुमचं बी एड असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारची पात्रता तुमची असेल तर तुम्ही या भाषा विषयांसाठी पा पात्र आहात, त्याची पसंतीक्रम तुम्ही लॉक करू शकता. त्यानंतर पहा पार्शियन किंवा अरेबिक ही भाषा असेल तर त्या भाषेमधील तुमची पदव्युत्तर पदवी असणं गरजेचं आहे. महाराष्ट्री प्राकृत ही भाषा असेल तर संस्कृत, पाली, अर्धमागधी या विषयातून तुमची पदव्युत्तर पदवी असणं गरजेचं आहे. पहा द्वितीय श्रेणी पहा सर्वांना आहे. त्यानंतर पहा गणित हा विषय तुमचा असेल पदव्युत्तर पदवी किंवा अकरावी ते बारावीसाठी तर पहा तुमचा पदव्युत्तर पदवी ही गणित किंवा संख्याशास्त्र या विषयातून असणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा पुढचे विषय आहेत पहा इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, मानसशास्त्र, भूशास्त्र, समाजशास्त्र, संरक्षणशास्त्र आणि पहा लोकप्रशासन.
तर बघा हे जे विषय आहेत अध्यापनाचे विषय आहेत अकरावी ते बारावीसाठी, यापैकी तुम्हाला जर एखाद्या विषयाचा पसंतीक्रम जनरेट झाले असतील तर संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी तुमच्याकडे असेल, द्वितीय श्रेणीमधून तुम्ही उत्तीर्ण झाला असाल तर या विषयांना तुम्ही पात्र आहात. आणि तुमच्याकडे पा एकापेक्षा जास्त पा पदवी असतील तर तुम्ही त्या सर्व विषयांसाठी पात्र असणार आहात, म्हणजे पदव्युत्तर पदवी असेल तर. आता पा मध्यंतरी एक पा शासन निर्णय आलेला होता आणि त्या अनुसार काही जी पदे आहेत ती पा दोन दोन विषयांसाठी पा भरली जाणार आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दिसेल पा रयत शिक्षण संस्थेची पा जाहिरात आलेली आहे. याच्यामध्ये बघा पॉलिटिकल सायन्स आणि पा इकॉनॉमिक्स या दोन विषयांसाठी पा एक पद भरलं जाणार आहे. त्यानंतर खाली हिस्ट्री आणि पा पॉलिटिकल सायन्स तर या दोन विषयांसाठी पा एक पद भरलं जाईल. आता या पदासाठी पा कोण पात्र असणार आहे, पा हिस्ट्री आणि पॉलिटिकल सायन्स, तसेच पॉलिटिकल सायन्स आणि इकॉनॉमिक्स. तर पा जर तुमचं पॉलिटिकल सायन्स आणि इकॉनॉमिक्स या दोन विषयातून तुमची पदव्युत्तर पदवी असेल, म्हणजे तुमचं एम ए या दोन्ही विषयातून असेल, स्वतंत्र पॉलिटिकल सायन्स आणि इकॉनॉमिक्स या दोन विषयातून तुमचं एम ए झालं असेल तर तुम्ही या पदासाठी पा पात्र आहात. तसेच खाली हिस्ट्री आणि पॉलिटिकल सायन्स हा विषय आहे, हे दोन विषय आहेत, या दोन विषयांना एकच पद भरलं जाईल. तर या दोन्ही विषयामधून जर तुमची पदव्युत्तर पदवी एम ए झालेला असेल आणि तुम्हाला या विषयांचे पसंतीक्रम जनरेट झाले असतील तर तुम्ही त्या विषयांचे पसंतीक्रम लॉक करायचे आहेत, तुम्ही त्यासाठी पा पात्र आहात. त्यानंतर पा पुढचे विषय आहेत पा तर्कशास्त्र. पुढचा विषय आहे पा तर्कशास्त्र. तर्कशास्त्र या विषयासाठी तुमचं तर्कशास्त्र किंवा तत्वज्ञान या विषयातून एम ए असणं गरजेचं आहे. पा द्वितीय श्रेणीमधून तुम्ही पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण पाहिजे. पुढचा विषय पा वस्त्रशास्त्र आहे, यासाठी तुम्हाला टेक्स्टाईल केमिस्ट्री या विषयातून तुमचं पदव्युत्तर पदवी असणं गरजेचं आहे. शिक्षणशास्त्र एज्युकेशन हा विषय आहे, या विषयी पण जागा आलेल्या आहेत, तर तुमचं शिक्षणशास्त्र विषयातील पदव्युत्तर पदवी असणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी तुमचं पा बी एड असेल, लक्षात ठेवा बी एड असेल आणि तुमचं एम ए एज्युकेशन असेल, एम ए एज्युकेशन असेल तर तुम्ही या पदासाठी पा पात्र आहात. यासाठी तुमचं एम एड असणंच गरजेचं नाही, लक्षात ठेवा बी एड आणि एम ए एज्युकेशन ही पदव्युत्तर पदवी असली तरी तुम्ही त्या पदाला पात्र आहात. तुम्ही तुमचे प्रेफरन्स पहा लॉक करू शकता. भौतिकशास्त्र या विषयासाठी तुमच्याकडे physics, electronics, applied physics, nuclear physics यापैकी एका विषयातून पदव्युत्तर पदवी असेल, द्वितीय श्रेणीमधून उत्तीर्ण तर तुम्ही भौतिकशास्त्र या विषयाला पात्र आहात. रसायनशास्त्र या विषयाला तुमच्याकडे केमिस्ट्री यामध्ये ऑर्गॅनिक, इनऑर्गॅनिक, फिजिकल, बायोकेमिस्ट्री आणि ॲनालिटिकल केमिस्ट्री यातून तुमची जर एम एस सी झालेली असेल तर तुम्ही केमिस्ट्री म्हणजे रसायनशास्त्र या विषयाला पा पात्र आहात. पुढे जीवशास्त्र या विषयासाठी कोण पात्र असेल तर पा बॉटनी किंवा झोलॉजी किंवा environmental science, life science, bioscience, microbiology, molecular biology, plant physiology, biotechnology, agriculture, pest management किंवा जिनेटिक्स यापैकी कोणत्याही एका विषयातून पदव्युत्तर पदवी असेल तर तुम्ही जीवशास्त्र या विषयाला पा पात्र ठरता.
पुढचा विषय आहे पहा पशुविज्ञान आणि पहा तंत्रज्ञान या विषयासाठी तुमची व्हेटरनरी सायन्स किंवा बायोटेक्नॉलॉजी किंवा झुऑलॉजी किंवा लाईफ सायन्स यापैकी कोणत्याही एका विषयातून पदव्युत्तर पदवी असेल तर तुम्ही पात्र आहात. पुढे कृषी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयासाठी तुम्ही agriculture science, biotechnology, botany, life science किंवा मायक्रोबायोलॉजी यापैकी कोणत्याही एका विषयातून तुमची पदव्युत्तर पदवी असेल तुम्ही पात्र आहात. आता या ठिकाणी जे किंवा पा खाली दिलेलं आहे तर हे जरी तुमचं असेल तरी तुम्ही पात्र आहात. आता खालचे जे किंवा आहे ते मी वाचत नाही कारण ते फक्त रेअर केसमध्ये बऱ्याच उमेदवारांचं पा असू शकतं, म्हणजे चार वर्षांनी तुम्ही बी एस सी एड वगैरे असेल ते सगळे यासाठी पा पात्र आहेत. तर त्याबद्दल या ठिकाणी आपण सांगत नाही, फक्त जे तुमचे विषय आहेत एम एस सीचे ते बद्दल आपण फक्त माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. पुढचा विषय पहा अन्नशास्त्र आणि पहा तंत्रज्ञान यासाठी तुमच्याकडे फूड सायन्स किंवा फूड प्रोसेसिंग किंवा फूड टेक्नॉलॉजी यापैकी कोणत्याही एका विषयातून पदव्युत्तर पदवी द्वितीय श्रेणीतून उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. पुढे पहा गृहव्यवस्थापन किंवा गृहव्यवस्थापन म्हणजे होम सायन्स, तर पहा गृहविज्ञान, होम सायन्स किंवा होम इकॉनॉमिक्स एक यापैकी एका विषयातून तुमची पदव्युत्तर पदवी असेल तर तुम्ही या गृहव्यवस्थापनासाठी पहा पात्र आहात. त्यानंतर पहा या ठिकाणी माहिती तंत्रज्ञान तंत्रज्ञान हा विषय आहे पहा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी I T, तर या विषयासाठी computer science, computer application, information technology किंवा कॉम्प्युटर मॅनेजमेंट यापैकी कोणत्याही एका विषयाची पदव्युत्तर पदवी असेल तर तुम्ही I T या विषयासाठी पहा पात्र आहात. तुम्ही प्रेफरन्स जनरेट झाले असतील तर लॉक करू शकता. त्यानंतर पहा पुस्तक पालन लेखाकर्म एम कॉम साठी आता या ठिकाणी कोणत्या ज्यांचं एम कॉम झालेला आहे स्पेशल विषयाची गरज नसते. म्हणजे तुम्हाला मी ज्यावेळेस रजिस्ट्रेशन सुरू होतं त्याच वेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं की तुम्ही फक्त ऑल सब्जेक्ट असं टाकून द्या. वाणिज्य शाखेची तुमच्याकडे पदव्युत्तर पदवी असेल, पहा वाणिज्य शाखेची पदव्युत्तर पदवी, स्पेशल कुठलाही विषय नको, पदव्युत्तर पदवी तुमच्याकडे असेल, द्वितीय श्रेणीमध्ये तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही या विषयाला पा पात्र आहात. त्याचे पसंतीक्रम तुम्हाला जनरेट झाले असतील, तुम्ही ते लॉक करू शकता. पुढचा विषय आहे पहा वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन, तर या विषयाला सुद्धा तुमची वाणिज्य शाखेची पदव्युत्तर पदवी आवश्यक आहे. आता या ठिकाणी कोण पात्र नाही या विषयांना, तर तुमच्याकडे जर एम कॉम ॲप्लाइड, बघा एम कॉम ॲप्लाइड आणि बिझनेस इकॉनॉमिक्स, तर या विषयातून तुमची पदव्युत्तर पदवी झाली असेल पण एम कॉमची, तर असे उमेदवार या विषयांना पा पात्र नाहीत, तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार नाहीत, तर हे लक्षात ठेवा. त्यानंतर पहा पुढचा विषय आहे चिटणीसाची कार्यपद्धती, तर या विषयासाठी तुमची वाणिज्य शाखेची पदव्युत्तर पदवी असायला पाहिजे. सहकार कोऑपरेशन या विषयासाठी सुद्धा तुमची वाणिज्य शाखेची पदव्युत्तर पदवी असणं गरजेचं आहे, परंतु M com applied business economics वाले यासाठी पात्र नसतील. तुमची कोणताही विषय तुमच्याकडे द्वितीय श्रेणीमधून उत्तीर्ण असणं गरजेचं आहे.
त्यानंतर पुढचा विषय पहा डिझाईन आणि कलर. तर यासाठी तुमची ग्राफिक डिझायनिंग पाहिजे किंवा जी डी आर्ट आर्किटेक्चर म्हणजे ग्राफिक डिझायनिंगसह जी डी आर्ट किंवा आर्किटेक्चर ही पदवी परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे. याच्यामध्ये हिस्ट्री ऑफ आर्ट्स आहे आणि हिस्ट्री ऑफ आर्ट्स आणि ॲप्रिशिएशन यासाठी सुद्धा हीच पात्रता असणार आहे. पुढचा विषय आहे पहा history of development of Indian music, vocal light music, vocal classical music, instrumental music या विषयांसाठी संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी असणं गरजेचं आहे त्या त्या संबंधित विषयामधून. पुढचा विषय राहील बालविकास, चाइल्ड डेव्हलपमेंट. या विषयासाठी तुमच्याकडे जर होम सायन्स किंवा होम इकॉनॉमिक्स, सायकोलॉजी किंवा चाइल्ड डेव्हलपमेंट यापैकी एका विषयातून तुमची पदव्युत्तर पदवी असेल द्वितीय श्रेणीमधून तर तुम्ही या विषयाला पात्र असणार आहात. खालची तुमची ऑप्शनल पात्रता असेल तरीही तुम्ही पात्र असाल किंवा तुम्ही वाचायचे आहे. पुढे health phys and physical education, आरोग्य आणि शारीरिक शिक्षण या पदासाठी किमान पन्नास टक्के गुणांसह आता इथे सुद्धा द्वितीय श्रेणी आहे. तुमची पदवी परीक्षा उत्तीर्ण आणि एन सी टी मान्यताप्राप्त संस्थेतून तुमचं एम पी एड असणं गरजेचं आहे. पण एम पी एड आणि त्या विषयासह ते विषयाची जी पदवी आहे ती द्वितीय श्रेणीतून तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा पर्यावरण शिक्षण या विषयासाठी पर्यावरण शास्त्र विषयातील पदव्युत्तर पदवी द्वितीय श्रेणीतून उत्तीर्ण असणं पण गरजेचं आहे, तर तुम्ही या विषयाला पात्र असणार आहात. तर अशा पद्धतीने अकरावी ते बारावीसाठी जे वेगवेगळे पहा विषय आहेत, आता काही विषयांच्या जागा रिक्त असतील तर ते सर्व विषयांचे पसंतीक्रम तुम्हाला जनरेट झाले असतील. ज्या ज्या तुमच्याकडे पदव्या आहेत आणि ज्यांची तुम्ही नोंद ही आपल्या सेल्फ सर्टिफिकेशनमध्ये पा केली असेल त्याप्रमाणे तुम्हाला पसंतीक्रम जनरेट झाले असतील. तुमच्याकडे एकापेक्षा जास्त पदव्युत्तर पदवी आहेत तर तुम्ही त्याची नोंद करावी असं त्यावेळी सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला त्याप्रमाणे मल्टिपल विषयांचे पसंतीक्रम जनरेट झाले असतील आणि तुमच्याकडे त्या सर्व पदव्युत्तर पदव्या असतील तर तुम्ही त्यासाठी पात्र आहात, पसंतीक्रम तुम्ही लॉक करायचे आहेत. त्यानंतर पहा ज्यांच्याकडे दोन दोन विषयांच्या पदव्युत्तर पदव्या असतील आणि ज्या ठिकाणी पहा असे जे काही दोन विषयांसाठी एक जागा आहे त्यासाठी तुम्ही पात्र असाल तर त्या ठिकाणच्या सुद्धा तुम्ही पसंतीक्रम लॉक करायचे आहे. तर अशा पद्धतीने अकरावी ते बारावीसाठी विषयानुसार पात्रता कोणती आहे या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा पाहिलेली आहे. सर्व जो काही जी आर आहेत, त्यानंतर जे शुद्धीपत्रक आहे त्यांचा अभ्यास करून आपण ही पात्रता सांगितलेली आहे. तरी सुद्धा तुमचे काही पहा डाऊट असतील तर ते डाऊट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पहा विचारायचे आहेत. आपण या आधी इयत्ता सहावी ते आठवी, नववी, दहावीचे व्हिडिओज पहा अपलोड केले आहेत, त्याच्या माध्यमातून खूप जणांचे जे प्रॉब्लेम आहे, जे डाऊट आहे ते पहा क्लिअर झालेले आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे सुद्धा अकरावी ते बारावीचे डाऊट क्लिअर झालेले असतील. तर यासाठी तुम्हाला व्हिडिओ आवडला असते असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.